मी दासराव हंबर्डे, जालना नांदेड समृद्धी महामार्गातील कृती समितीचे समन्वयक आणि माझ्या बाजूला बसले सर्व कृती समितीतील सर्व सदस्य. आणि आज जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यातील या नांदेड तालुक्यातील धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केले आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही वेगवेगळे आंदोलनं केली, मोर्चे काढले, रस्ता रोको केला, प्रशासनाला निवेदन दिले, उच्च न्यायालयात गेलो, सगळीकडे गेलो की आमची मागण्या ज्या आहेत की बाबा आम्हाला बाजारभावाप्रमाणे आमच्या जमिनीचं मूल्यांकन करावं, मूल्यांकन करून आम्हाला मावेजा देण्यात यावा. एक तर हा रस्ता अतिशय शहरालगत असून जिथे की आमच्या जमिनीच्या चार चार पाच पाच कोटी रुपये जमिनीचा भाव आहे आणि बागायती उच्च दर्जाच्या जमिनी आहेत, तर ह्या जमिनीला अतिशय अत्यल्प म्हणजे मावेजा म्हणजे चार लाख रुपये प्रति एकर प्रमाणे मावेजा देत आहेत, त्याच्या चार पटीमध्ये सोळा लाख रुपये. अशा प्रकारे अतिशय कमी मावेजा देऊन आमच्या बहुपिकी उत्पन्नाच्या साधनाच्या जमिनी ज्या कमर्शियल जमिनी आहेत शहरालगतच्या त्या शे जबरदस्त त्या कायद्याखाली संपादित करत आहेत. आणि दोन हजार तेराच्या कायद्यातील सर्व तरतुदी आपण मावेजा देण्याची कायद्यात तरतूद असताना ते आमच्यावर न करता वेगळ्या पद्धतीने ते चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन करून शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आज आम्ही शेतकरी दिनानिमित्त आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं काय असेल पाऊल तुमचं?
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही सर्व शेतकरी आमच्या शेतात कोणाला येऊ देणार, लेकरा बाळासहित आम्ही त्या शेतामध्ये बसणार आहोत. आमच्यावर बुलडोजर चले तरी आम्ही मरायला तयार आहोत आणि आमचे जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही जम शासनाला प्रशासनाला जमिनीत पा पाऊल ठेवू देणार नाही.